नमस्कार मंडळी, सध्या झी मराठीवर नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. गेल्या दोन जून पासून देवमाणूस या लोकप्रिय सिरीजमधील देवमाणूस तीन म्हणजेच देवमाणूस मधला अध्याय ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेला सुद्धा प्रेक्षकांची चांगली पसंती मिळताना दिसते. तर येत्या काही दिवसातच कमळी ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेमध्ये छोट्या वयाची मोठी स्वप्न फेम अभिनेत्री विजया बाबर ही मुख्य भूमिका साकारताना दिसेल. ध्येयवेड्या मुलीची कथा या मालिकेत पाहायला मिळेल. झी मराठीने नुकताच या मालिकेचा नवा प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमधून आणखी एका अभिनेत्रीची एंट्री झाल्याचं पाहायला मिळतंय. तर वाहिनीने शेअर केलेल्या प्रोमोमध्ये कमळी ही कॉलेजमध्ये गेल्यानंतर तिचं बोलणं आणि तिचं कपडे पाहून बरेच जण तिला चिडवताना दिसतायत. मात्र तिचं भाषण कौशल्य पाहून सगळेजण तिचं कौतुक करताना दिसतायत. अशातच आता या मालिकेत एका नव्या अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. त्या अभिनेत्रीचं नाव आहे केतकी कुलकर्णी. एकंदरीत तिची भूमिका पाहता ती निगेटिव्ह भूमिकेत झळकणार आहे. केतकीने या अगोदर हिंदी मालिका आणि चित्रपटांमध्ये काम केलं आहे. कलर्स टीव्हीवरील कृष्णा मोहिनी या हिंदी मालिकेत तिने काम केलं असून nineteen twenty horror of the heart या चित्रपटात सुद्धा ती झळकली होती. तर बॉलिवूडमध्ये काम केलेली केतकी कुलकर्णी ही पहिल्यांदाच मराठी मनोरंजन विश्वात झळकणार आहे. केतकीची कमळी ही पहिलीच मराठी मालिका आहे. तर कमळी या झी मराठीवरील आगामी मराठी मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.